अहो त्याचे 100 अकाउंट सापडलेत वाल्मिकांनाचे, 100 अकाउंट. आता मी 5 टर्मचा आमदार आहे, माझं एकच अकाउंट आहे, माझं नाही. 100 अकाउंट कशाला लागते? आणि ठराविक काही 40-50 कोणत्या तरी लोकांना, आता मी लोकांना म्हणतोय, लोकांना दर महिन्याला अकाउंटवरून पैसे पाठवत होते. आणि तो जो त्यांचा PA Kulkarni, काय नाव आहे त्याचं, निखिल का काय, हा नितीन कुलकर्णी, ते आणि माननीय आका हे 17 मोबाईल वापरत होते.
नितीन कुलकर्णी. नितीन कुलकर्णी.
17 मोबाईल कशाला वापरायचे? 17 तुम्ही वापरता का 17 मोबाईल? मला वाटतं अदानी अंबानी सुद्धा वापरत नसतील ना. अंबानी साहेबांना विचारायला जाणार मी उद्या परवा, तुम्ही किती मोबाईल वापरता ते स्वतः, किंवा नीताताईंना जाऊन विचारतो, अंबानी ताईंना, हा, किंवा अंबानी साहेबांचे कोणी PA असतील. आता रतन टाटा साहेब गेले, आदरणीय व्यक्तिमत्व, ऋषितुल्य व्यक्तिमत्व गेलं. रतन टाटांचे चिरंजीव आता त्यांचं काम पाहतायत. रतन टाटाजींच्या चिरंजीवाला सुद्धा जाऊन नतमस्तक होऊन विचारणारे, तुम्ही किती मोबाईल वापरता? आमचे वाल्मिकांना 17 मोबाईल वापरतात.
आणि किती? 100 अकाउंट.
100 सापडलेत, अजून सापडायचे.
मग त्या 100 अकाउंटमध्ये किती पैसे असतील? कितीशे कोटी असतील?
मी नाही सांगू शकत. आत पुढा बंगलाच त्यांचा आहे, त्या बंगल्यावर हे लोकांना कशाला बोलवलं होतं?
बरोबर.
का भजन कीर्तन होतं का?
नाही, पण हे तुम्ही राज्यपालांना सांगितलं का?
हा, माहिती नोंद सगळ्यांनी सांगितलंय ना, मी कशाला एकटा सांगू?
राज्यपालांना हे तुम्ही सांगितलं?
सगळ्यांनी सांगितलं. यांचे कारनामे काय काय? वाळूत कारनामे, यांचे राखेत कारनामे, थर्मलच्या स्क्रॅपमध्ये ह्यांचे कारनामे, कोणाचे कशातही.